गृह मंत्रालय दिल्ली येथे औज मंद्रूपचे सुपुत्र सलमानताज पाटील यांची सीनियर एसपी ग्रेड अधिकारीपदी पदोन्नतीने नियुक्ती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रूप गावचे सुपुत्र सलमानताज पाटील यांची सीनियर एसपी ग्रेड अधिकारीपदी पदोन्नतीने गृह मंत्रालय दिल्ली येथे भारत सरकारकडून नेमणूक करण्यात आली आहे. सलमानताज पाटील हे 2012चे IPS अधिकारी म्हणून नेमणूक उत्तर प्रदेश केडर येथे झाली होती. उत्तर प्रदेश येथील झाशी, आग्रा, गाझियाबाद, ललितपूर, सोनभद्र येथे पोलीस अधीक्षकपदी ते कार्यरत होते. अतिशय प्रामाणिक आणि कार्यतत्पर अधिकारी म्हणून त्यांची ख्याती आहे. सीनियर एसपी ग्रेड अधिकारीपदी प्रमोशन झाल्यानंतर त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष बाळासाहेब शेळके, दक्षिण सोलापूर तालुक्याचे माजी सभापती भीमाशंकर जमादार, दक्षिण तालुक्याचे माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, माजी विविध कार्यकारी सोसायटी औज मंद्रूपचे चेअरमन सिकंदरताज पाटील, औज मंद्रूप येथील सर्व ग्रामस्थांनी पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.